Praise the Lord. ह्या सिस्टरांची साक्ष अशी आहे की अ, त्या सांगतात की त्यांचा भाऊ अ, त्यांचा पायाचं ऑपरेशन झालं, ते पाय मोडला होता त्यांचा, तर मुंबईमध्ये त्यांच्या भावाचं पायाचं ऑपरेशन करण्यात आलं. पण त्या सिस्टर सांगतात की ज्यावेळेस ऑपरेशन पायाचं केलं त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तो जो ऑपरेशन केलं आहे आणि जो बोन तो बसवला आहे तो व्यवस्थित बसलेला नाही आहे. ज्यावेळेस त्यांना ते समजलं त्यावेळेस त्यांनी प्रार्थना केली की नाही परमेश्वरा, ते हाड पूर्णपणे बसणार आहे. जरी डॉक्टरांनी सांगितलंय की ते व्यवस्थित नाही बसलेलं, तरी पण त्या सांगतात की माझा विश्वास होता की ज्यावेळेस आम्ही नेक्स्ट टाईम तो रॉड काढण्यासाठी त्यांच्याकडे जाऊ तर ते हाड पूर्णपणे बसलेलं असेल. आणि खरोखर त्या परमेश्वराच्या नावाला धन्यवाद देत आहेत की जेव्हा ते एक वर्षाने तो पायाचा रॉड काढण्यासाठी परत डॉक्टरांकडे गेले त्यावेळेस परत डॉक्टरांनी अ, सांगितलं की तुमचं हाड ते बोन पूर्ण व्यवस्थित बसलेलं आहे. हालेलुया. या सर्व साक्षीचा गौरव त्या परमेश्वराला देत आहेत. त्यानंतर अ, त्यांची नेक्स्ट साक्ष अशी आहे की अ, त्यांची मुलगी पूजा अ, हिला अ, डॉक्टरांनी सांगितलं की तुला थायरॉईड आहे. आणि ज्यावेळेस त्यांना सांगितलं की तिला थायरॉईड आहे त्यावेळेस तिला अ, मेडिसिन चालू करण्यात आल्या. पण त्यानंतर त्यांनी परत नंतर चेक केलं की अ, नाही का आणखीन आहे की नाही, पण त्यानंतर तिचे रिपोर्ट चांगले आले आणि कुठलाही ब्लडमधला देखील थायरॉईड तिला नाही आहे आता हे अ, त्यांना कळालं आणि सर्व रिपोर्ट नॉर्मल आले. या सर्व साक्षीचा गौरव त्या परमेश्वराला देत आहे.
चर्चमध्ये अश्विनी सिस्टर आहेत, यांची साक्ष आहे. मागच्या संडेला ते चर्चमध्ये आल्या होत्या आणि चर्चवरून घरी जाता घरी जाता जाता एक भाऊ आहेत, सागर भाऊ म्हणून, त्यांच्या घरी त्या गेल्या आणि त्यांना म्हणले की तुम्हाला चर्चला यावंच लागेल नाही का माझ्या संगती संडेला. त्या बऱ्याच दिवसापासून त्यांच्या मागं लागले होते की तुम्ही चर्चला चला, चर्चला चला. आणि मागच्या संडेला ते आले नव्हते आणि चर्चवरून जाताना त्या त्यांच्या घरी गेल्या आणि त्या म्हणले की तुम्हाला नेक्स्ट संडेला चर्चला यावंच लागेल माझ्या संगती. आणि मग असं झालं की स संडेची त्या वाट बघत होत्या आणि बुधवारी अचानक त्या स्वतःच आजारी पडल्या. त्यांना खूप टेम्परेचर आलं आणि खूप त्रास व्हायला लागला त्यांना. आणि मग त्यांना दवाखान्यात घरातले बोलले की दवाखान्यात घेऊन वगैरे जायचं. तर त्यांची कंडिशन अशी होती की एवढं टेम्परेचर त्यांना होतं की दवाखान्याचं घेऊन गेलं असतं तर त्यांना ॲडमिटच केलं असतं. आणि त्यांची इच्छा नव्हती की त्यांनी ॲडमिट राहावं, कारण की त्यांना त्यांनी त्या भावाला बोलले होते की तुला संडेला चर्चला आणायचं आहे. आणि मग नंतर त्या म्हणले की मी मेडिकलमध्ये जाईल आणि गोळी घेईल, पण घरातले काय ऐकत नव्हते. पण तरी त्यांनी आग्रह केला आणि मेडिकलमधून गोळी आणून त्यांनी खाल्ली. ती गोळी खाल्ल्यानंतर एक दोन दिवसांनी त्यांचं टेम्परेचर, काल टेम्परेचर त्यांचं गेलं ते, पण टेम्परेचर गेलं पण त्यांना खूप चक्कर येत होती, त्यांना असं उभं पण राहता येत नव्हतं. आणि घरातले म्हणत होते की टेक चक्कर तर येते, टेम्परेचर गेलं तुला, पण चल दवाखान्यात परत जाऊ म्हणून, तू ऐकत नाही असं तसं. पण त्यांनी ऐकलंच नाही आणि त्या दवाखान्यात गेलंच नाही, कारण त्यांना भीती वाटत होती की त्यांची कंडिशन अशी होती की ते डॉक्टर त्यांना ॲडमिटच करून घेतील आणि ॲडमिट केलं तर त्या भावाला चर्चमध्ये आणता येणार नाही. आणि मग त्यांनी परत म्हणले की देवा मी तुझ्याकडे प्रार्थना करते की मला पूर्ण तो आरोग्य दे. आणि सकाळी पण त्या झोपेतून उठल्या आणि त्यांना चक्कर येत होती. घरातल्यांना त्यांनी सांगितलं नाही, त्या खोटं बोलले, मला बरं वाटतंय बोलल्या त्या. आणि आज त्या इथं घरच्यांसमोर खोटं बोलून त्या भावालाच्या घरी जायचं घरी जायचा प्लॅन त्यांनी केला की त्याला चर्चला घेऊन जायचं. आणि त्या भावाच्या घरी जसं गेलं त्यांच्या फॅमिलीमधून त्यांना परमिशन नव्हती, विरोध होता. आणि त्या मुलांचे व त्यांचे जे आहेत ते सागर भाऊ, त्यांचे वडील तिथंच होते. ते म्हणे आता यांच्यासमोर कसं जाऊ, इकडून तर मी स्वतः स्थिर होऊन उभी राहून आले, माझी सगळी चक्कर वगैरे सगळं स्वतःचं सोडून मी त्यांना घ्यायला आले, पण आता यांना मी चर्चमध्ये कसं आणू. मग त्यावेळेस पण असं झालं की दरवेळेस जे वडील काही म्हणजे बोलत असतात, विरोध करतात, देवाने त्यांचं एकदम तोंड बंद केलं आणि त्यांना चर्चला येण्यासाठी त्यांचे मार्ग मोकळे केले आणि ते भाऊ पण चर्चमध्ये आले आणि इथं आल्यानंतर देवाने यांना पूर्ण आरोग्य दिलं. त्याबद्दल सगळा गौरव ते परमेश्वराच्या नावाला देतात. ज्यावेळेस आपण दुसऱ्यासाठी स्टँड घेतो, स्वतः तर भुकेले असतोच, पण दुसऱ्यासाठी आपली भूक दाखवली तर देवबाप नक्की काम करतो. म्हणून देवाच्या नावाला सगळा गौरव.
आणि त्यांची आणखीन एक साक्ष आहे की त्यांचा एक वर्षाचा लहान भाचा आहे, त्याच्या पण पायाजवळ गुडघ्याजवळ एक अशी नॉर्मली गाठ आली होती. त्या सांगतात की जेव्हा सिस्टर घरी व्हिजिटला आल्या त्या त्यांनी त्याच्यासाठी प्रेयर करून घेतली आणि खरोखर डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्या गाठीचं तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल आणि ते लेकरू इतकं लहान आहे आणि त्याचं ऑपरेशन करणं म्हणजे एक एक वेगळीच कल्पना असते ती, पण खरोखर देवाने ती कल्पना देखील त्यांच्या मनात आणून दिली नाही. जेव्हा सिस्टर घरी व्हिजिटला गेल्या त्यांनी त्या लेकरासाठी प्रार्थना केली आणि खरोखर ते जे ऑपरेशन करायचं होतं तेही कॅन्सल झालं आणि त्याची जी गाठ होती तीही गेली. आणि जेव्हा त्यांचे ते जा गावाकडे गेले त्यांचे भाऊ बहिणी, ते सांग त्यांनी घरच्यांनी विचारलं की याला जे पायाला गाठ होती ती कुठं गेली, नाही का, तुम्ही काय ट्रीटमेंट वगैरे घेतली का? तर ह्या सांगतात की आम्ही डॉक्टरांकडून नव्हे तर आम्ही डॉक्टरांच्या डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेतली, कारण की त्याच्या प्रार्थनेने आमची जी गाठ होती ती वितळून गेली. आणि खरोखर ते म्हणतात की चमत्कार करणारा आमचा जिवंत देव जो तो आमच्या आम्हाला कधीच सोडत नाही. म्हणून त्या सर्व साक्षीचा गौरव परमेश्वराच्या नावाला.